नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज गुरुपौर्णिमेबद्दल निबंध, भाषण आणि त्याची माहिती पाहणार आहोत. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमेची तिथी साजरी केली जाते. याला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा असे म्हटले जाते. महर्षी वेद व्यास यांचा जन्म सुमारे 3000 वर्षापूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमेसारखे सण साजरे करण्याची परंपरा सुरू झाल्याचे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस. महर्षी वेदव्यास भगवान विष्णूचे अंश म्हणून पृथ्वीवर आले असे म्हटले जाते. त्यांच्या वडिलांचे नाव ऋषी पराशर आणि आईचे नाव सत्यवती होते. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या आई-वडिलांकडे देवाचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि जंगलात तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. पण त्यांच्या आई-वडिलांनी ही इच्छा नाकारली. महर्षी वेदव्यास यांनी आईकडे हट्ट धरून त्यांनी तपश्चर्या करण्यासाठी वनात ते गेले. त्यांनी त्या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्यामुळे त्यांना संस्कृत भाषेत प्रावीण्य प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी 4 वेदांचा विस्तार केला. त्यांनी महाभारत, 18 महापुराण आणि ब्रह्मास्त्र रचले. त्यांना असे वरदान मिळाले होते. त्यामुळे हिंदू धर्मात वेदव्यास यांना देव म्हणून पूजले जाते. आजही वेदांचे ज्ञान घेण्यापूर्वी महर्षी वेदव्यास यांचे नाव प्रथम घेतले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची नाही तर कुटुंबातील मोठ्या लोकांची तसेच आई-वडिलांना गुरु समान मानले पाहिजे. व्यासपूजन करण्याच्या जोडीने व्यक्तीला जीवनात मार्गदर्शन करणाऱ्या विविध गुरुजनांचे पूजन या दिवशी केले जाते. शाळा, महाविद्यालयातले शिक्षक, आध्यात्मिक गुरु, कला शिक्षक यात मार्गदर्शन करणारे शिक्षक यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आज हा दिवस असतो. तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दलची व्यवस्थित माहिती समजलीच असेल. ठीक आहे, धन्यवाद.